नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. निसर्ग संपन्न असं वरदान लाभलेल्या तळ कोकणातील सावंतवाडीच्या नजीकच असलेल्या मडगावमधील पिंपळवाडीत आपण आहोत. आज आपण एका विशेष बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. राज्याच्या माजी शालेय शिक्षण मंत्री आणि सलग चौथ्यांदा आमदार पदावर ज्यांनी मोहर उमटवली ते कार्यसम्राट आमदार दीपकभाई केसरकर यांच्या कार्यालयातील एक महत्वाचं पिलर नाव अर्थातच महादेव राऊळ. आज ज्यांच्या नावातच महादेव आहे त्यांच्या घरी बाप्पा विराजित झालेले आहेत. मी थेट जातोय बाप्पांकडे. महादेव रावळांच्या घरी आपण आहोत आणि आपण जातोय थेट त्यांच्या बाप्पाकडे. आज सत्यनारायणाची महापूजा सुद्धा इथे आयोजित केली होती. असंख्य भाविकांनी आणि त्यांच्या आप्तेष्टांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे, प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. बाप्पांची आरास जर बघितली तर पारंपरिक आरास आहे, परंतु सुशोभीकरण इतकं सुंदर आहे की अतिशय मनाला आल्हाददायक आणि मनाला भावेल अशा पद्धतीचा हा बाप्पा आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांच्या कार्यालयातील एक महत्वाचं नाव आहे जे सतत त्यांच्या सोबत असतं, जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी पाठपुरावा करत असतं. महादेव राऊळांच्या घरी आपण आहोत. मी थेट जातो आहे ज्येष्ठ शिवसैनिक आणि माजी जिल्हा प्रमुख अशोक दळवींकडे, ज्यांनी आज महादेव राऊळ यांच्या बाप्पाचं दर्शन घेतलंय. दळवी साहेब, चतुर्थीच्या शुभेच्छा. कोकण म्हटलं आणि त्यातल्या त्या तळ कोकण म्हटलं की बाप्पाचा उत्सव हा सर्वात मोठा उत्सव आहे. आज तुम्ही तुमचे मित्र आणि जवळचे आप्तेष्ट महादेवजी यांच्या घरी आला आहात. महादेवांच्या घरी साक्षात बाप्पा बाप्पा विराजित आहेत.
परमेश्वर.
तळ कोकण आणि बाप्पा हे नातं अगदी घट्ट आहे. काय सांगाल?
अत्यंत हा आमच्या तळ कोकणामधील सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यातल्या तळागाळातील कार्यकर्त्यांचा हा मोठा उत्सव आहे, गणपती उत्सव. आणि या उत्सवाला संपूर्ण स्तरातून लोक जे चाकरमानी आहेत ते मोठ्या संख्येने कोकणामध्ये येतात आणि गेल्या वर्षभराचं जे आराध्य आमचं दैवत आहे गणपती, त्याची आराधना केली जाते आणि आराधनामधून जे सुख समाधान मिळतं ते अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि ते मागे वळून पाहण्याची जी प्रवृत्ती आहे तीच कोकणातल्या लोकांची, की आपल्या गावी गेलं पाहिजे, आपल्या बापाची सेवा केली पाहिजे, हीच ह्या कोकणी माणसाची आज अनेक वर्षांची परंपरा आज कोकणी माणसाने राखून ठेवलेली आहे.
नक्कीच चाकरमान्यांचा उल्लेख झाला. मुंबई येथून सुद्धा काही बांधव आपल्यासोबत आहेत. दादा, सातत्याने कोकणात तुम्ही येत आहेत. बाप्पाचा आगमनापूर्वी येण्यापूर्वी जी मनाची घालमेल असते ती बाप्पाचं आगमन किती आतुरतेने तुम्ही पाहत असतात वर्षभर?
आम्ही बाप्पाची आगमनाची वाट वर्षभर आतुरतेने पाहत असतो आणि त्या सणासाठी मुंबईमधून आम्ही काय काय डेकोरेशन किंवा काय करू शकतो त्याची तयारी आम्ही महिन्यापासून
दरवर्षी दरवर्षी काहीतरी नवीन करण्याची उर्मी असते का?
उर्मी असते, त्याच्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो की काय नवीन करू शकतो.
आपण महादेव रावळांकडे जातोय, ते बोलत नाहीत, फक्त स्मित हास्य त्यांचं जर तुम्ही चेहऱ्यावर बघितलं की ते फक्त हसतात, पण हास्य त्यांचं बरंच काही सांगत जातो. महादेवजी, तुम्हाला सुद्धा खूप खूप चतुर्थीच्या शुभेच्छा. बाप्पांच्या चरणी आतापर्यंत तुम्ही ज्यांची निष्ठेने सेवा केली, भाई मंत्री झाले, आता पुन्हा आमदार झालेले आहेत. आज खास तुमच्या त्या दैवतासाठी तुमच्या देवतेकडे काय विशेष मागणं केलं?
विशेष काय जे आहे तेच, कारण एवढ्या मोठ्या माणसाने एवढा परिश्रम करून आमदार झालेले आहेत, परत त्यांना मंत्रिपद मिळो हीच अपेक्षा.
मला हेच अपेक्षित होतं की अगदी मी जिल्हा प्रमुख, माजी जिल्हा प्रमुख जे आहेत दळवी साहेब, दळवी साहेब तुम्ही सुद्धा अकरा दिवस आपला बाप्पा पुजतात. देवता आणि दैवत म्हणजे तुम्ही ज्यांच्या गेली कित्येक वर्ष ज्यांच्या खांद्याला खांदा लावून पूर्ण सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग तिन्ही तालुक्यात प्रचाराची धुरा सांभाळली होती. आत्ता एवढं करत असताना सुद्धा भाईंना थोडंसं नाराजी आहे मतदारसंघामध्ये की भाईंना मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं. यावर्षी बाप्पाकडे तुम्ही काय मागितलं?
आम्ही बापाकडे आणि ज्या ज्या ठिकाणी गेलो कार्यकर्त्यांच्या घरी त्या त्या ठिकाणी सुद्धा गारणं घातलंय की मंत्रिमंडळामध्ये भाईंना स्थान मिळावं आणि ह्या कोकणाचा आणि महाराष्ट्राचा सर्वांगीण विकासासाठी त्यांचा हातभार लावावा, अशा प्रकारचं आम्ही आमच्या मालवणी पद्धतीने गारणं बाप्पाजवळ घातलेलं आहे.
क्या बात आहे. महादेवांना जशी पार्वतीची साथ असते तशीच ह्या घराची पार्वती आहे. मी त्यांच्याकडे जातो आहे आणि वहिनी खरं सांगा, आमचे महादेव रात्रंदिवस दीपक भाईंच्या कार्यालयात त्यांच्या कार्यकर्त्यांच्या सेवेसाठी दाखल असतात. दहा अकरा दिवस ते तुम्हाला वेळ देत नाही, पण बाप्पा आला की मात्र तुमचं घर सोडून ते कुठेही जात नाही. दहा दिवस ऑफिसला खूप इमर्जन्सी असेल तर जातात. या दहा दिवसात तुम्हाला विशेष वेळ देतात. गणपती बाप्पाबद्दल काय सांगाल?
गणपती बाप्पाची आम्ही तर वर्षभर वाटच बघत असतो की यावं, आम्ही सेवा, त्यांनी सेवा करून घ्यावी आपली, हीच इच्छा असते.
अ, सारखाच जोडागोड आहे लक्ष्मी नारायणाचा, त्या पण खूप हस हसमुख आहे. मी ताईंकडे जातोय, ज्येष्ठ ताई आहेत. ताई, तुम्ही बाप्पाची सेवा नित्यनियमाने करतायत, गेली कित्येक वर्ष बाप्पाला पूजतायत. गणपती बाप्पा म्हटलं की एक वेगळं मनामध्ये एक वेगळी उत्कंठा असते, काय सांगाल?
हा. वेगळीच तुमच्याकडे असते. एक वर्ष आम्ही वाट बघतच असतो, कधी आता या वर्षी गेला तर पुढच्या वर्षी लवकर यावं असं बोलतो ना. मग आम्ही घरी जाऊन घरीचं विसर्जन करून आम्ही माहेरी येतो, कारण आम्हाला इथलं पण करायचं असतं, कारण ह्या बाप्पाची सेवा करायची असते.
नक्की.
याची ओढ जास्त असते, माहेरची ओढ आम्हाला.
माहेरच्या अजून एक ताई आहेत, त्यांना काय वाटतं आपण त्यांना पण विचारूया, कारण माहेर म्हटलं की हा आवडीचा विषय असतो. सासरपेक्षा माहेरी जास्त मन रमतं आणि माहेरचा बाप्पा हा जणू लहान भाऊच आहे आपला असं वाटतं. ताई, तुम्हाला काय वाटतं?
आवड असते माहेरच्या देवबाप्पाची, पण घरचं करूनही आम्ही माहेरी धाव घेतो.
हे विशेष.
हे विशेष आहे.
मी शेवटच्या टप्प्याकडे पुन्हा महादेवांकडे जातोय. महादेवजी, गेली कित्येक वर्ष तुम्ही सेवा करतायत, पण जेव्हा बाप्पा आपल्या घरातून दहा दिवसानंतर जातात, जेव्हा आपण त्यांना विसर्जित करायला जातो, लहान मुलं रडतात, म्हाताऱ्या ज्या असतात व्यक्ती त्या सुद्धा रडतात, तुमच्या मनाची काय घालमेल होते?
बरं. आमची पण कालमेल तीच होत असते, कारण बाप्पा जाऊ नये असं आम्हाला वाटत असतं प्रत्येक वेळी, कारण आहे तो याऊ दे, त्या ते सगळ्याबरोबर बहिणी येतात, सगळे कुटुंब येतं, बरं वाटतं सगळं.
अ, बाप्पा हा खूप आधीपासूनच आपल्या जिव्हाळ्याचा विषय राहिलेला असतो की अ, लहानपणापासून ते एक माय फ्रेंड गणेशाचा एक जो टॅग असतो तो आपण मिरवत असतो. जसजसे मोठे होत जातो त्या तेव्हा त्या अ, परंपरेमागे, त्या सणामागे जे काही अ, हे आहे, अ, वैशिष्ट्य आहे किंवा अ, जे काही रूट आहे ते अ, कळायला हेल्प होते आपल्याला.
वैशिष्ट्य.
आमच्या स्वतःच्या घरी आमचा अकरा दिवस बाप्पा असतो दरवर्षी, बट मामाचा गणपती म्हटलं की ते मामाविषयी वेगळं स्नेह असतं, एक वेगळं प्रेम असतं.
वेगळं वेगळं असतं.
इव्हन आजही माझ्या घरी गणपती आहे तरी जस्ट because पूजा आहे म्हणून मी इथे आली आहे आणि कालपासून मी इथे आहे.
क्या बात. ताई, अजून एक छोटासा प्रश्न. तुम्ही एवढ्या मोठ्या सिटीजमध्ये राहतात, अलीकडचं युग हे ए आयचं युग आहे, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं आहे, विज्ञान तंत्रज्ञान विकसित होत आहे, पण बाप्पा जो आहे हा बुद्धीचे देवता आहे, कलेचा अधिपती आहे. विज्ञानाचं महत्व अधोरेखित करत असताना आध्यात्मिकदृष्ट्या बाप्पा कसा तुम्ही अधोरेखित करणार?
अ, विज्ञान हे आपल्या ठिकाणी आहेच, बट आजही जगात अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण सायंटिफिकली प्रूव्ह नाही करू शकत.
येस, मला तेच म्हणायचं आहे. पुढे
सो येस, because बाप्पाचा प्रेझेन्स आहे, तुम्ही म्हटलं ती प्रेझेन्स कसं आहे दाखवा, तर मी नाही दाखवू शकत, पण ती प्रत्येकाचा अनुभव आहे, ती प्रत्येकाची अनुभूती आहे. सो ते प्रत्येकाने फील केलं पाहिजे. तर त्याची सांगड मी विज्ञानाशी घालू शकत नाही.
येस, क्या बात आहे. आम्ही सुद्धा कायम हेच सांगत असतो की ज्या ठिकाणी विज्ञान संपतं त्या ठिकाणी आमचे बाप्पा सुरू होतात. पेशंट आयसीयू मध्ये असताना डॉक्टर सांगतात, सिरियस असताना, आता जे काही करेल तो वरचा करेल, बाप्पा करेल. ही विज्ञानाची कुठेतरी कमतरता, मर्यादा अधोरेखित होत असते आणि बाप्पाचं महत्व त्याच ठिकाणी अधोरेखित होत असतं.
एक मर्यादा.
आपण तळ कोकणातील अनेक बाप्पा पाहिले. पुन्हा एकदा मी जातोय महादेव राऊळ यांच्या बाप्पाकडे. आपण जर बघितलं की बाप्पाचा मुकुट जो आहे तो अतिशय सुबक सुरेख असा मुकुट आहे आणि बाप्पांचे जे डोळे आहेत ते अतिशय पाणेदार आहेत. तिथे लावलेला दिवा जो आहे मिणमिणता, तो सुद्धा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश आणण्याची, नवीन एक सकारात्मक ऊर्जा आणण्याची प्रेरणा देत असतो. आज आपण होतो तळ कोकणातील सावंतवाडीच्या अगदी पायथ्याशी वसलेल्या निसर्गरम्य अशा मळगावमधील महादेव राऊळ यांच्या निवासस्थानी विराजमान असलेल्या बाप्पांच्या दर्शनासाठी. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.